मी भरत किसन चोरमले, फलटण, केरन प्रतिनिधी आहे. आज या ठिकाणी खुंटे या ठिकाणी आपण काळे पाहुणे यांच्या प्लॉटमध्ये केरनचा वापर केलेल्या प्लॉटमध्ये आलेला आहोत. तर शिंदे सरांनी या ठिकाणी केरनचं ओरिकेन हे दिलेलं होतं. तर त्या दिल्यानंतर त्यांची पुढची प्रतिक्रिया काय आहे हे आपण जाणून घेऊया. नमस्कार पाहुणं, बोला.
नमस्कार.
नमस्कार.
मी जयकुमार शिंदे, केरनचा प्रतिनिधी.
मोठे
आज आपण तुमच्या प्लॉटवरती ऊस या पिकासाठी केरन टेक्नॉलॉजी कंपनीचा आपण ओरिकेन तुम्हाला वापरायला दिलं होतं.
हां हां.
तर तुमचं पहिलं नाव सांगा काय?
त्यांचं नाव सांगा आधी.
मी जयवंत दशरथ काळे, राहणार खुंटे.
हां, मुक्काम, हां, तालुका फलटण
माझ्या ऊसावर ती प्रक्रिया केलेली आहे.
बर बरं साहेब, मला सांगा, ऊसाला आपण औषध सोडल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवतो या?
केलेली आहे. बरं.
नाही, ऊसाला आता फुटवं बिटवं वाढल्यात ना.
बर, फुटवं या बाई, फुटवं बघायला.
हां हां, मातीमध्ये काय बदल जाणवतोय?
नाही, माती मऊ लागते ना.
हां
तिथं फोटो बघा साहेब.
हां, या ठिकाणी आपण फुटव्याची संख्या पाहू शकतो. म्हणजे सरासरी एक 10 ते 12 फुटवे या ठिकाणी आलेले आहेत.
आलेलं आहे.
12, 14, काही ठिकाणी 20 बी झालेले आहेत.
हो, 20 बी झाले.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10 फुटवे सरासरी निघालेले आहेत.
हां
निघालेलं आहे.
हा, पिकाची उंची दाखवा पाहू जरा.
आणि
हां, या ठिकाणी बघा, पान म्हणलं तर आपल्याला डोक्याच्या वर गेलेलं आहे पान.
हो हो.
डोक्याच्या वर पान गेलेले आहे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळोखी, अतिशय सुपिरियर काळोखी या पिकाला आलेली आहे,
हां हां, जनरली या ठिकाणी आपल्याला हा प्लॉट असा उंचीचा वगैरे दिसू शकतोय.
दिसू शकतोय.
बरं, या ठिकाणी काही कंट्रोल प्लॉट ठेवला होता शिंदे सर.
हा,
हा, तुम्ही कंट्रोल प्लॉट ठेवला होता काही, तर त्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये काय बदल जाणवतोय हे आपण पाहूया जरा.
या की बघा.
या काय इथं हा कट आहे, बरोबर. या कटापासून इकडं काका इकडं वापरलेलं नाही आहे, बरोबर.
हां, वापरलेलं नाही.
तर वापर नसलेल्या वापरा त्या ठिकाणी काय तुम्हाला बदल जाणवतोय सर? धायगुडे सर तुम्ही.
वापर नसलेल्या पिकामध्ये सर पूर्ण ऊस हा एक शिवडी गेलेला आहे.
बर,
साधारणतः फुटवं दाबनागत बारकं फुटवं चालू झालेलं आहे ह्याची.
हां,
आणि ह्याची प्रोसेस बघितली तर उंची फारच कमी उंची आहे ह्याची.
उंची पाहू, दाखवा पाहू. आता पाठीमागं हात करून ते आपण बघितलं तर डोक्याच्या
पाठीमागं ज्या क्षेत्रामध्ये आपण वापर केला होता त्याची उंची साधारणतः हाता एवढी आहे.
हां त्या ठिकाणी असं दिसतंय, हाता एवढे आहे.
आणि जिथं वापर केलेला नाही तिथं उंची अतिशय कमी आहे, छाती इतकी उंची आहे.
इथं बघितलं छाती इतकं आहे. बरं, फुटव्याची संख्या सुद्धा कमी दिसते बघा.
हा बदल आहे. फुटव्यांची संख्या अतिशय कमी आहे. 1, 2, साधारणतः 2 ते 3च फुटवे निघालेले आहेत.
इथं तुरळक तुरळक असं दिसतंय. आणि आपण ज्या ठिकाणी वापरलेलं आहे त्या ठिकाणी असा ऊस दिसतोय, बरोबर.
प्लॉट चांगला दिसतोय.
म्हणजे हा तुम्हाला बदल जाणवतोय काका?
हो हो, जाणवतो की.
बरं, आता तुम्हाला हा तर बदल दिसतोच, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करू शकता सर?
आता इतर मग शेतकऱ्याला सांगणार की मी वापरले, चांगलं आहे.
ही वापरले बाबा, हा बदल इकडचा बघा आणि इकडचा बघा.
हो हो हो, इकडचा बघा सांगू शकतो.
तर आपण या ठिकाणी भरपूर क्षेत्रामध्ये वापरू शकतो.
हो हो, आलं आहे.
हे तुम्हाला लक्षात आलं की हे बदल दाखवतंय.
आता पुढल्या वर्षी वेळेस वापरणारच आहे ना आपण सगळं.
बर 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 बर. साधारणपणे तुमचा ऊस किती एकर आहे सगळा?
सगळं माझा 10-11 एकर ऊस आहे की.
10 ते 11 एकर ऊस आहे.
एकर आहे.
तुमचं क्षेत्र, संपूर्ण क्षेत्र किती आहे?
27-28 एकर आहे सगळ्यात मिळून आहे.
30 एकर सरासरी आहे. बरं बरं. केरन टेक्नॉलॉजीला दिलेल्या माहितीबद्दल शिंदे सर आणि केरन परिवार आम्ही तुमचे सर्व आभारी आहोत. धन्यवाद सर. ओके.
धन्यवाद.